जय शिवराय. मंडळी, कोकणातल्या आता म्हाळांका सुरुवात झालेली असा. तर ह्यो काहीसो काळ असता तो भाद्रपद महिन्यात चालू होता. तो 15 दिवसांचो अमावास्येपर्यंतचो काळ असतो, सर्व पित्र अमावास्येपर्यंतचो. तर या 15 दिवसात ना आपले जे पूर्वज असतात, आपले जे वाडवडील असतात, त्यांचा आठवण म्हणजे त्यांचं स्मरण करून ना म्हाळ केलं जातं आमच्या कोकणात. तर चला, आमच्या घरी आज म्हाळ असा, तर तुमका दाखवते कोकणात म्हाळ कशा प्रकारे साजरो केलो जाता तो. तर चला मग. आता ना मी आणि सोनू आमच्या जुन्या घरावर जातो म्हाळासाठी. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. चला. तर आता हळूहळू हडे आम्ही म्हाळाची तयारी करतो. तर बाबा इसर पिठाचे पिंड तयार करतो हा.
नाही करू नये.
कितके कितके करता?
हे पहिले तीन, नंतर मग याचे बाकी पित्रांका बारीक बारीक.
हा. बारीक बारीक ना टोटल सगळे किती करूचे लागतात?
टोटल 50.
50 करूचे लागतात. आणि तुमची तीथ काय हा? आपली म्हाळाची तीथ?
अष्टमी.
अष्टमी. तर आज अष्टमी दिवशी आमचो म्हाळ असा. तर ह्या आमचा जुना घर असा.
ही मम्मी ही कशी का?
तर हे बघा, तर आमचं गावकऱ्यांचं इजू काका सोसायटीचं चेअरमन असा इलेत आणि हे खायलाटचे काका असतात, किसू काका. आणि आज थोडाफार पावसाचं वातावरण पण झालेलं असा. ह्यो बघा, ह्यो पातकरी हा काय? तर हडे पाटल्या दाराक सगळी जण जेवणाची तयारी करतात. दीपाई नडे नारळ फोडून घेतला ना. आतू हडे ह्या किस्ता, काकी दोडक्याची भाजी करता आणि ही पुण्याची काकी हा नवीन हा.
दिवूच मी खोबरा किसतय बसा.
आणि ही माई याची हा. माई याची काय करता?
नाल फोडलंय सोळा, मिरच्यो कापलंय, कांदे कापलंय. आता
आणि कसले कसले भाजी आहेत माळा?
भाजयो हरिया वाटाण्याची, केळ्याची, दोडक्याची, अळू आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा.
केळी, दोडका, वाटाणा, बटाटा.
सगळे जण सर गेम खेळत बसले. तो रुद्र आधी तो बघा एक नंबर, नंतर गणो, नंतर ह्यो. मसाले असे लावून घेता आणि मग हे फोडणीक टाकूच्या आधी सगळा व्यवस्थित लावून घेता माई आजी.
फोडणीक टाकूच्या आधी सगळे आला की
<laughs> तर काकी अडे अळू करता आणि माई आजी दिसणार नाही, मग मी बाजूक राव. माई आजी सामारा
माई आजी दिसा होई.
माई आजी दिसा होई.
करता.
भाजी हेल्प करते.
ती भाजी करूक मदत करता, बटाट्याची भाजी हा.
भाजी मारा आणि हरिया वाटाण्याची भाजी.
काय? तर माई आजीन काळ्या वाटाण्याचा सामारा करून घेतलेला हा. आणि तडे भाताव झालेला, तर कट इलेला मस्त.
तिका रानूकच भरा.
तिका रानूक बोलाया कोणचा रानूच असा तर.
बाब्याकडे आमचं
अगो कर आत कर येऊ दे का तो बरोबर. हो.
हे धागातच किती बसतो.
मुळूक जाऊ नको. नाही, तसंच जाऊ आहे. तसंच जाऊ काय?
मुळूक जाऊ काय?
जाऊ काय? जाऊ काय? मेंढा काय होता? मेंढा तर पाना पाना बरा नाही लागत.
हा,
तयार झाला. आताच घरात भटजी काका इले, चला तुमका दाखवते, ते आतमध्ये पूजा करतात.
अमुष्मिन् प्रत्येकं प्रविचरितदेव श्रुतिरपि प्रियाया स्मैधाम्येन महितश्रेश्वर परस्य कल्याञ्जलिमुपतिष्ठताम्. सीताराम काश्यपशगोत्राणां वसुरुद्राणां सीताराम वर्मणानां पिंडं दत्तनम आजता कृष्णाना काश्यपशगोत्राणां वसुरुद्राणां कृष्ण
ते काय खेळतात काय?
न जानामि न जानामि क्षम्यतां परमेश्वर यत्पूजितं मया परिपूर्णं तदस्मिन् मावामतिलत्वयाञ्जलिमुपतिष्ठतां भवशर्वरुद्रं पशुपतिरसौ.
तर आता सर भटजी काकाने पूजा केलेली असा. सगळेजण आता पिंडाच्या पाया पडतात. म्हाळाचं जेवण म्हटल्यानंतर ना केळीच्या पानावरच जेवण आहे. तर बाबांना इतके बरे सारे केळीचे खोले हाडलेले असतात. तर हे आमचे खोले सगळे पायऱ्यात भेटतात. तर काकी अडे म्हाळासाठी खोले पुसता.
खरा जाय आता तो येगुल्याक जातो लोक.
<laughs> होय काय?
तर तुमचा कोण तुम्ही माझ्या लक्षात ना.
हडे वडे करतात सगळीजण.
आम्ही बाई मामणीचे वडे करतो.
काय? तर गौरी मामी इली वडे करू. ही आकाशची मम्मी आ आणि ही पिंटू काकांची काकी.
सगळ्यांची काटकी.
पाटला जरा तडे वडे भाजतात. चला तुमका दाखवतोय. तर वडे झालेले आहेत गाळणाभर.
पापड पण भाजलो.
पापड पण भाजला नाही. वड्याचा कॉन्ट्रॅक्ट या दोघांकडे भाजूचा, पापड आणि वडे. तर आतू कायलीर बसला. <laughs> आताच बसली ती वडे भाजू. आणि काकी अडे बटाट्याची भाजी करता. केळ्याची, केळ्याची, केळ्या बटाटा.
बाबाकडे यायचं.
पडा गेले वरती. बघ जा.
दीपाईकडे आता. तर दीपाई आता झर आडूक जाता. ती आता झर आडूक गेल्यानंतर ती काय बोलाची नाही.
तर मी आता आमच्या विहिरीवर चालले दीपाई बरोबर, कारण की दीपाई आता ना झर हाडूक जातली. म्हणजेच आता जे आम्ही म्हाळासाठी सगळे पदार्थ केलो तर तेंका ती बावड्याचं पाणी आणतली आणि पाणी बावड्याचं काढल्यानंतर ती काय बोलाच नाही, डायरेक्ट पाटल्या तळाक जाऊन चूळ भरतली. त्याच्यानंतर मग त्या ताजा पाणी वाडयेंका दाखयला जाता, त्यानंतर जेवण वगैरे वाढूक सुरुवात करतात. तर दीपाई तडे पाणी काढता. इडो तर विहिरीत असं इडो टाकूचो लागता. वडा आणि रस हाडला ना. घोटू नको. तर कोकणातल्या म्हाळांका अशे ना नवीन नवीन रीतिरिवाज आपणाक बघूक गावतात. शिपडलं तर ह्याच्यावर पाणी शिपड.
हा
आ? तर भाऊ आता देवळार जाता वाडी घेऊन पूर्वजांका. तर आमच्या देवळार घेऊन जाऊचं लागतं, असो पहिलो उपार असता तो. तर बाबा आता पातकरांचे हात बीत धुवूक गेलो, पूजा करून तेंका आता घरात हाडतलो.
पाणी हा पडत.
आता आमचं जेवण झालेला, आता आम्ही जेवण वाटतलो.
आता जेवण वाढूक घेतला न्या बाबा तडे वाडी दाखयता.
बाबा.
आटा.
ह्यो माझो मामा. <laughs> वरती बघ. तर तुमका जर वेल्डिंगचा काय काम सांगायचं असत ना तर हेका सांगा, Mahesh Rawool. तर आता आम्ही सगळी जेवूक बसलो. सगळ्या पातकऱ्यांका आणि बाकीच्या गावातल्या माणसांका पण वाढून झाला. तर बाबा पण आता आमच्या जेवूक बसलो. बाबा हे तांदूळ घे.
हा, ते
फोटो काढता ते म्हणे कितें नासता.
फोटो काढा, फोटो काढा.
तर बाबा आता पातकऱ्यांचे आणि ह्या करता, मानपान करता.
परत आमका दिया मग फोटो काढल्या उपरांत. हा.
तर टकलेवर तेल लावचं लागता.
शुद्ध भाषेत बोला.
सुद्धा ना मालवणी भाषेत.
पूर्ण ग्रामीण भाषेत मालवणी ग्रामीण भाषा जी मालवणी आपली.
पोट वाच कमी कर मरे.
हा, आता धरून राहा ते सब.
आता आशीर्वाद घेतो.
त्याच्यानंतर
माणसा जेव कशी का?
तर म्हाळ करून आमचं झालेला असा. सगळेजण रात्रीचे आता जमली आहे सर.
काढून देऊ का डबे?
आणि काका आमचा आत्ताच इला संध्याकाळी स्पेशल.
स्पेशल स्पेशल.
दिवसभर दिसाक नाही होतो.
हसा नको माणसी.
तर दमला गो वडे भाजून.
आणि रुद्रान आमच्या त्याच्या मामाचे कपडे घातले ना.
तो भाचो आज भाचो आज स्पेशल म्हाळा गेलो हा एक चेंजेस साठी त्यांनी.
ए भजन करताय हा?
संतांचे सानिध्य.
तोंडान होना आणि हातान टाळी वाजय.
तर खेना टाळी वाजयतलं नाही रे रुद्रा. मायाचे कितकं हसो किती येयलो गे.
माका माझे सुनो नाती मागीर माका दमयतात दिसाने आता जेवण करून दमलं.
होय, माई दिवसभर काम केलं ना माई आता आणि आता ही आज म्हाळाच्या निमित्तान सगळेजण एकत्र तुमका दिसतात जुन्या घरात.
आम्ही सगळीच एकत्र असतो सगळी.
हा, तर आज आम्ही इसरच झोपतलो आमच्या जुन्या घरात सगळेजण.
माई.
आणि माई अशी झोपली तरच आम्ही सगळेजण इसर रवतलो. रवली ना. हा. बाई अभंगाची डायरी स्वतः. तर अशा प्रकारे आज आमचं म्हाळ संपन्न झालेला असा. तर आता आपण उद्या भेटाया एका नवीन दिवसाक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि असेच कोकणातले सगळे नवीन नवीन रीतिरिवाज एन्जॉय करा.